City News, वसा जनसेवेचा.
बोधगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी जगभरातील बौद्ध संघटना करत आहे. या मागणीसाठी त्यांनी धरणे आंदोलन, निदर्शने केली आहेत आणि केंद्र सरकारला निवेदनही पाठवली आहेत. या संदर्भात आज बुधवारी बुलढाण्यात बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यामध्ये महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा 1949 रद्द करण्याची आणि मंदिराचा ताबा बौद्धांना देण्याची मागणी करण्यात आली. बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, तसेच बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी जगभरातील बौद्धांचे संघटन असलेल्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया व वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली आज बुलढाण्यात मार्च काढण्यात आला. बिहार सरकारने हा कायदा तातडीने रद्द करावा आणि महाबोधी विहाराचा ताबा बौद्धांना द्यावा अशी मागणी करत सुरू असलेल्या या आंदोलनाची व्याप्ती वाढत आहे. यामध्ये बौद्ध भिक्खूनी आणि अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
अनागारिक धम्मपाल जयंती आणि भैयासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिवस या निमित्तानं जैन आक्रोश मोर्चा बुलढाणा कचेरीवर सर्व बौद्धांच्या वतीनं, बहुजनांच्या वतीनं घेण्यात आले. याचं कारण आहे, राजा अशोकांनी या ठिकाणी 84,000 विहारचं आयोजन केलं होतं आणि त्या 84,000मध्ये राजा अशोकांनी हिनियान बत्ताचे भिक्षू ठेवले होते. कालांतरानं या विहारावर महंतांनी ताबा केला 50पासून. नंतर या ठिकाणी देवी धम्मपाल 1880मध्ये आले. त्यांनी या ठिकाणी ते विहारमुक्त करण्यासाठी बरेच आंदोलन केले. या ठिकाणी महंतांनी त्या सुमंगल भिक्षू आहेत, त्यांचे 4 जण आहेत, यांनी त्यांना मारझोड करून त्यांना हाणून देण्यात आलेलं आहे आणि त्यावेळेसपासून त्यांचं आक्रमण या महाबोधी बुद्धविहार धम्म महाबोधी बुद्धविहार बुद्धगया या ठिकाणी अतिक्रमण केले आहे त्यांनी. त्यासाठी हा भारतीय बौद्ध महासभा यांच्यापासून माननीय प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर आणि संपूर्ण बहुजनाच्या वतीनं हे विहार बौद्धांच्याच ताब्यात यावं, कारण बौद्धांचे विहार बौद्धाच्या ताब्यात असावं, ही माझी एक मागणी आहे. हे पूर्ण करील ही आमची मागणी सरकारपर्यंत जावं ही सूचना करतो आणि सर्वांचं मंगल हो. साधू साधू साधू.
हा जो आक्रोश मोर्चा आहे याची पार्श्वभूमी जर पाहिली तर हा 1891 सालापासून अनागारिक धम्मपाल यांनी चालू केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी सोसायटी स्थापन केली होती देश लेवलवर. त्याच्या माध्यमातून सुद्धा ती मागणी सरकारकडे रेटली होती. त्याच्यानंतर भैयासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ही मागणी रेटली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली दीक्षाभूमी नागपूरला जी धम्मदीक्षा घेतली, त्याच्यानंतर महत्त्वाच्या पुढाऱ्या आणि पत्रकारांसोबत बैठक झाली होती. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलं होतं की आपणाला महाबोधी महाविहारच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायचं आहे. परंतु बाबासाहेब यांचं निधन 6 डिसेंबरला त्याच्यानंतर 1.75 महिन्यांनी झालं, त्याच्यामुळे तो प्रश्न रखडला होता. त्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून 1980 साली नागपूरला अधिवेशन झालं.
त्या अधिवेशनामध्ये सुद्धा ती मागणी झाली होती. भंते सराई सुसाई याच्या माध्यमातून सुद्धा ती मागणी झालेली होती आणि आता सर्वदूर अशा प्रकारचं भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून देशपातळीवर आंदोलन सुरू झालेलं आहे. हे महाविहार जे आहे हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, कारण काय की तिथं 4 बौद्ध आहेत, 4 ब्राह्मण आहेत आणि एक कलेक्टर हा हिंदू असला पाहिजे. अशा प्रकारची ती त्या ॲक्टमध्ये ती समिती असल्यामुळे बौद्धांचे कोणतेही प्रश्न त्या ठिकाणी सुटत नाहीत. त्याच्यामुळे हा जनआक्रोश अशा प्रकारचा उफडून आलेला आहे आणि त्या माध्यमातून बौद्धांचं ठिकाण हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. जसं मुसलमानांचं मुसलमानांच्या ताब्यात असते, हिंदूचं हिंदूच्या ताब्यात असते, ख्रिश्चनांचं ख्रिश्चनांच्या ताब्यात असते, तशाच प्रकारचं बौद्धांचं हे श्रद्धास्थान, एक आशास्थान हे सुद्धा बौद्धांच्याच ताब्यात आलं पाहिजे. आणि तशा प्रकारची तरतूद या नवीन ॲक्ट तयार करून तशा प्रकारचं एक समिती त्या ठिकाणी गठीत करून ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तिथं सर्वंकष बौद्धच या ठिकाणी त्या समितीचे सभासद असले पाहिजेत. या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय बौद्ध महासभा हे राष्ट्रीय लेवलवर हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.